विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मालगाव येथे मोठ्या उत्साहात साजरी. 14 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता प्रतिमा पूजन, बुद्ध वंदना समस्त बौद्ध समाजमधील मान्यवरांच्या हस्ते व बहुसंख्य बंधू भगिनी यांच्या हस्ते पार पडले. त्यानंतर मुलांच्या लिंबू चमचा शर्यत, धावणे शर्यत, रांगोळी स्पर्धा व भारतीय संविधान या विषयावर वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या. 24 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेची भव्य दिव्य शोभायात्रा सायंकाळी निघाली. त्यामध्ये आकर्षक रथ, सुप्रसिद्ध सोलापूरचा हलगी ताफा, शरद बँड कराड, नटराज बेंजो चाफळ, शोभेच्या दारूचा झगमगाट व लखलखाट पाहण्यासारखा असा होता. या मिरवणुकीमध्ये मालगाव गावाला डिजिटलच्या माध्यमातून चांगला संदेश लोकांपर्यंत पोहोचला. हजारो बंधू भगिनींचा शुभ्र वस्त्रमध्ये सहभाग झाला होता. मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण पार पडले व कार्यक्रमाची सांगता झाली. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी निशांत भंडारे यांनी. तर पाहूया.
डिजिटल मीडियामध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर या ठिकाणी जी काय भीम जयंती मालगावमध्ये निघत आहे, त्याबद्दल तुम्ही काय आमच्या प्रेक्षकांना माहिती द्याल?
सर्वांना सांगली मीडियाला जय भीम, क्रांतिकारी जय भीम. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती या मालगाव नगरीमधून निघत आहे. तर ह्या जयंती उत्सवासाठी पुरुष असतील, महिला असतील, हे अतिशय उत्साही आणि आनंदाने या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत. या मिरवणुकीचं स्वरूप, या मिरवणुकीचं जे काही नियोजन हे आपल्या बौद्ध समाजाचे जे तरुण कार्यकर्ते यांनी केलेलं आहे आणि ह्याची मिरवणूक अतिशय चांगल्या पद्धतीनं व व्यवस्थितपणे पार पडेल याची आम्ही आशा करतो.
धन्यवाद सर, की अधिक माहिती तुम्ही सांगलेले आहेत की sangli digital मीडियाच्या माध्यमातून जी सुरुवातीस एक बातमी घेतलेली आहे की भव्य दिव्य अशी मालगाव शहरामधून जयंती सोहळा पार पडत आहे. आणि तसं आपण या ठिकाणी बघायला गेलो तर जी काय भीम जयंतीचा जो काय फोटो आहे तो फोटो आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे की चांगल्या पद्धतीचा हा जो काय मिरवणूक आहे ती मिरवणूक या ठिकाणी पार पडत असलेला आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. Sangli Digital साठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.